ओम गंगणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक 10 समास 5 पंचप्रलय निरूपण, म्हणजे 5 प्रलयांचं निरूपण, पंचप्रलय निरूपण. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की आता प्रलयाचे लक्षण जाणून घ्या. पिंडाच्या ठिकाणी 2 प्रलय होतात, एक निद्रा आणि दुसरा देहांतकाळ म्हणजेच देहाचे मरण. देहधारी त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, vishnu आणि महेश ज्यावेळी निद्रा घेतात तो ब्रह्मांडातील निद्रा प्रलय जाणावा. ज्यावेळी या तिन्ही देवांचा अंत होतो तेव्हा ब्रह्मांडाचा कल्पांत ओढवतो, त्यावेळी तो खरोखर ब्रह्मप्रलय झाला असे जाणावे. या 9 खंडांच्या सृष्टीत पिंडाच्या ठिकाणी 2 आणि ब्रह्मांडाच्या ठिकाणी 2 असे 4 प्रलय होतात. पाचवा प्रलय सर्वात महत्त्वाचा आणि उत्तम प्रलय म्हणजे विवेकाने होणारा प्रलय आहे. याप्रमाणे हे 5 प्रलय यथानुक्रमे सांगितले आहेत. आता ते अनुभवास येतील अशा रीतीने त्यांचे वर्णन करूया. ज्यावेळी झोप येते त्यावेळी जागृतीत होणारे म्हणजे जागेपणी होणारे सर्व व्यापार व्यवहार थांबतात आणि अकस्मात गाढ झोप लागते अथवा स्वप्न पडते. या प्रकारे जागृतीचा क्षय होतो म्हणजे जागृती संपत जाते आणि त्यास निद्रा प्रलय असं म्हणतात. आता देहांताच्या वेळी जो प्रलय होतो त्या मृत्यूप्रलयासंबंधी ऐका. दुसरा प्रकार मृत्यूप्रलय किंवा देहांत प्रलय. एक निद्रा प्रलय आपण पाहिला, आता पाहूया मृत्यूप्रलय किंवा देहांत प्रलय. देहामध्ये रोग बळावतात, वाढतात किंवा काही ठिकाणी प्रसंग ओढवतात, काही कठीण प्रसंग ओढवतात, ॲक्सिडेंटल वगैरे, आणि पंचप्राण आपले काम सोडून देह सोडून निघून जातात. पंचप्राण म्हणजेच प्राण, अपान, उदान, समान, व्यान इत्यादी. वासनायुक्त प्राण निघून गेले. इकडे नुसता देह निष्प्राण पडून राहतो. यालाच दुसरा प्रलय म्हणजे मृत्यू प्रलय म्हणतात. तो अनुभवास येत असल्याने तेथे तर्काला जागाच नसते. म्हणजे हा प्रत्यक्ष आहे. जसा निद्रा प्रलय आहे तसा हा मृत्यू प्रलय आहे. तिसरा प्रलय ब्रह्मांडीचा निद्रा प्रलय आहे. आता आपण निद्रा प्रलय आपल्या स्वतःचा जीवाचा पाहिला, आता ब्रह्मांडाचा पहा. जीव म्हणजे पिंडाचा पाहिला निद्रा प्रलय आणि पिंडाचा पाहिला मृत्यू प्रलय. आता ब्रह्मांडाचा पाहूया निद्रा प्रलय तिसरा.
हा ज्यावेळी ब्रह्मदेव झोपी जातो त्यावेळी सर्व प्राणीमात्रांचा व्यापार खुंटतो आणि मृत्यूलोक नाश पावतो, म्हणजे पृथ्वी नाश पावते. त्यावेळी प्राणीमात्रांचे सूक्ष्म अंश वायुचक्रात वास करतात. असा बराच काळ गेल्यावर ब्रह्मदेवाची रात्र संपून त्याला जागृती येते आणि तो परत पूर्वीप्रमाणेच सृष्टीरचना करतो आणि ज्यांचे सूक्ष्मांश म्हणजे आत्मे वायुचक्रात लीन झालेले असतात त्या जीवांची पुन्हा ब्रह्मदेव उत्पत्ती करतो, म्हणजे शरीर त्यांना मिळतं, पुनर्जन्म. ब्रह्मदेवाच्या आयुष्याचा अवधी वेळ जेव्हा संपतो त्यावेळी ब्रह्मप्रलयास सुरुवात होते. म्हणजे ब्रह्मदेवाचं आयुष्य संपलं की ब्रह्मदेवाचा प्रलय येतो, ब्रह्मप्रलय म्हणजेच कल्पांत ओढवतो ब्रह्मांडाचा. हा चौथा प्रलय आहे. जसं ब्रह्मदेवाला निद्रा येते तेव्हा निद्रा प्रलय होतो ब्रह्मांडाचा आणि सृष्टी नाश पावते, तसंच ब्रह्मदेवाचं आयुष्य संपलं तर तेव्हा ब्रह्मप्रलय सुरू होतं. 100 वर्ष पाऊस पडत नाही, त्यामुळे प्राणी मरून जातात. कल्पना येणार नाही अशा प्रकारे पृथ्वीला भेगा पडू लागतात. सूर्य 12 कळांनी म्हणजे खूप उन्हाने ताप देऊ लागतो. म्हणजेच 12ही महिन्यातील 12 आदित्यांचा ताप एकदाच एकाच वेळी होत राहावा त्याप्रमाणे इतकी उष्णता, असह्य उष्णता उत्पन्न होऊन पृथ्वी जळून खाक होते. अग्नी पाताळापर्यंत पोहोचल्याने शेषनाग विष ओकू लागतो. आकाशातून सूर्याच्या ज्वाळा आणि पाताळातून शेषाने ओकलेले विष या प्रकारे दोन्हीकडून जळू लागल्यावर पृथ्वी शिल्लक तरी कशी राहील? सूर्य अधिकच उग्रतेने तापू लागल्याने चहूकडे म्हणजे सगळीकडे हलकल्लोळ माजतो. कडकडाट होऊन मेरू पर्वताचे कडे धडाधड कोसळू लागतात. अमरावती म्हणजे इंद्राचं इंद्रलोक, सत्यलोक जे ब्रह्माचं स्थान आहे ब्रह्मदेवाचं, वैकुंठलोक म्हणजे vishnu चं स्थान आणि कैलास म्हणजे शंकराचं स्थान, याशिवायही अनेक लोक सर्व जळून खाक होतात. मेरू पर्वतच नष्ट होतो, त्याचा सर्व महिमा नाहीसा होतो आणि देवसमुदायही वायुचक्रात सूक्ष्म अंशाने वावरतो. पृथ्वी भस्म झाल्यानंतर हत्तीच्या सोंडेसारख्या प्रचंड धारांनी पाऊस कोसळू लागतो. त्या जळात पृथ्वी निमिषात विरून जाते. पुढे सर्वत्र नुसते पाणीच पाणी उरते. नंतर ते सर्व जल अग्नी शोषून टाकतो आणि अमर्याद ज्वाळा एकत्र होऊन उफाळू लागतात. समुद्रातील वडवानल म्हणजे समुद्रातील लाव्हारस, अग्नी, ज्वालामुखी, shiva च्या नेत्रातील नेत्राग्नी, पृथ्वीच्या सप्त आवरणातील म्हणजे 7 आवरणांमधील कव्हर्समधील आवरणानल, सूर्य आणि विद्युल्लता म्हणजे विजा याप्रमाणे हे सर्व एकत्रित होऊन ज्वाळा उफाळू लागतात आणि देवही देहत्याग करतात आणि पूर्वरूपाने वायूमध्ये मिळून जातात.
त्या वाऱ्याने वैश्वानर म्हणजे अग्नी एकाएकी विझून जातो आणि वायू ब्रह्मांडात सैरावैरा धावत सुटतो. पण धूर आकाशात ज्याप्रमाणे नाहीसा होतो तशीच वायूची स्थिती होते आणि तो परब्रह्मी नाहीसा होतो वायू. बरोबरच आहे. बऱ्याच असलेल्या वस्तूपुढे थोड्याचा नाश होतो असे म्हणतात. वायू वितळून गेला की सूक्ष्म पंचमहाभूते आणि त्रिगुण मिळून अष्टधा प्रकृती आणि जाणीव रूप ईश्वर ही निर्विकल्प स्वरूपात लीन होतात, मिसळून जातात. तेथे फक्त शुद्ध जाणीव तेवढी राहते. पुन्हा ऐका, वायू वितळून गेला की सूक्ष्म पंचमहाभूते आणि त्रिगुण मिळून अष्टधा प्रकृती आणि जाणीवरूपी ईश्वर हे सुद्धा निर्विकल्प स्वरूपात म्हणजे कल्पनेच्या पलीकडच्या अशा ब्रह्मस्वरूपात परब्रह्मात लीन होतात, विलीन होतात. तेथे फक्त शुद्ध जाणीव तेवढी राहते, पण जगज्ज्योती नाहीशी होते. शुद्ध सारांश स्वरूप स्थिती तेवढी उरते. जितकी काही नामे व रूपे आहेत ती प्रकृतीच्या योगेच असतात. प्रकृती उरली नाही की बोलण्यासारखे काही उरतच नाही. म्हणून प्रलयाची वाट न पाहता प्रकृती म्हणजेच दृश्यसृष्टी असतानाच विवेकाने स्वरूपस्थितीचा अनुभव घ्यावा. यालाच विवेक प्रलय, पाचवा प्रलय म्हणतात. पुन्हा ऐका, जितकी नामे जितकी रूपे आहेत ती प्रकृतीच्या योगेच असतात. प्रकृती उरली नाही की बोलण्यासारखं, नावं घेण्यासारखं आणि रूप वर्णन करण्यासारखं असं काही उरतच नाही. म्हणून प्रलयाची वाट न पाहता, म्हणून कोणत्याही प्रलयाची वाट न पाहता आधी सांगितलेले चारी प्रलय, निद्रा प्रलय, देहांत प्रलय, ब्रह्म निद्रा प्रलय किंवा ब्रह्मदेवाचे अंतप्रलय म्हणजेच ब्रह्मप्रलय, हे चारही प्रलय यांची वाट न पाहता प्रकृती म्हणजे दृश्यसृष्टी असतानाच, म्हणजे आत्ताच अस्तित्वात असतानाच, हे सगळं चालू असतानाच विवेकाने म्हणजे आपल्या बुद्धीने, विचाराने, ज्ञानाने स्वरूप स्थितीचा अनुभव घ्यावा. ही स्वरूप स्थितीचा अनुभव घेणं यालाच विवेक प्रलय, विवेकाने स्वरूप स्थितीचा अनुभव घेणं यालाच विवेक प्रलय असं म्हणतात. हाच पाचवा प्रकार प्रलयाचा. याप्रमाणे पाचही प्रकारचे प्रलय तुला उत्तम प्रकारे वर्णन करून सांगितले आहेत असं श्रोत्याला स्वामींनी सांगितलं. इति 28 ovya संपूर्ण. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे पंच प्रलय निरूपण नाम, म्हणजे पाच प्रलयांचं निरूपण, एक्सप्लेनेशन या नावाचा समास पाचवा समाप्त, संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ. पुन्हा भेटूया पुढील भागात. goodreading चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला कृपया क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं पूर्वसूचना तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटू पुढील भागात दशक 10 समास 6मध्ये भ्रम निरूपण याबद्दल समजून घेण्यासाठी. धन्यवाद.